भवन या संदर्भातला आहे. तर पत्रकार भवन याच्याकरता आपल्याकडे जर कुठं जागा नगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध होत असेल तर ते पत्रकार भवन हे ज्या पत्रकार भवनामध्ये फक्त पत्रकार परिषद घेण्याच्या करता तर त्या नसावं, तर ते अत्याधुनिक अशा पद्धतीनं संगणकीकृत असावं. पत्रकारांना त्या ठिकाणी पूर्ण वेळ कुणीतरी असिस्ट करणारा स्टाफ असावा. त्या ठिकाणी तुम्हाला जे काही बातम्या तयार करायच्या आहेत किंवा एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांना कोणाला मुलाखत एखाद्याची घ्यायची आहे तर त्याला तशा पद्धतीची एक ग्रीन रूम असावी, तिथं कॅमेरे आणि हे सेटिंग सगळं त्या ठिकाणी असावं, त्याचं एडिटिंगची व्यवस्था तिथं असावी. त्याचबरोबर ते सगळं वायफाय आणि संगणक त्या ह्या ठिकाणी इंटरनेटची पूर्ण वेळ त्या ठिकाणी सुविधा असावी. त्याचा मेंटेनन्स, स्वच्छतागृह हे सांभाळण्याचं कायमस्वरूपी ते जपलं जाईल किंवा ते मेंटेन होईल अशा पद्धतीची आर्थिक तरतूद असणारी एक व्यवस्था त्या ठिकाणी असावी, जेणेकरून ते पूर्णपणे वातानुकूलित असावं. पत्रकारांना बसण्याच्या करता, लिहिण्याच्या करताचे त्याला त्या ठिकाणी चेंबर्स असावेत. अशा पद्धतीचं एक चांगल्या सुसज्ज अशा पद्धतीचं पत्रकार भवन आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी विश्रांती कक्ष सुद्धा त्या पत्रकारांच्या करता त्या ठिकाणी असावा. एखादं ट्रेनिंग घ्यायचं असेल, एखादं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर एखादा ट्रेनिंगच्या करताच एक खोली त्या ठिकाणी असावी. अशा पद्धतीची माझी एक कल्पना आहे की तशा पद्धतीचं पत्रकार भवन आपल्या मोहोळमध्ये जर आपल्याला तयार करता आलं तर ते कदाचित इतरांनी, जसं कोणतरी सांगितलं मगाशी की इतरांनी सुद्धा ते पाहायला यावं आणि त्याचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी ग्रंथालय असावं, त्याच ठिकाणी वाचनाच्या करताची पुस्तकं उपलब्ध असावी. त्या अशा पद्धतीनं आपण त्या ग्रंथालयाच्या त्या पत्रकार भवनाच्या आपण त्या ठिकाणी वास्तू निर्मिती करावी. त्याच्याकरता लागणारा निधी, पैसे जे आहेत ते आपल्याला आमदार फंडातून घेता येतील, नगरपालिकेतून घेता येतील, एखाद्या योजनेमध्ये ते घालता येतील किंवा DPC मधून नाविन्यपूर्ण मधून त्याला घेता येईल. परंतु साधी सुधी नाही तर किमान कमीत कमी 2-3 कोटी रुपयाचं बजेट त्यामध्ये करून एक अत्यंत आदर्शवत अशा पद्धतीचं पत्रकार भवन निर्माण केलं जावं अशा पद्धतीची अपेक्षा मी आता आमदारांच्याकडनं करेल, उद्याच्या सत्ताधाऱ्यांकडे तुम्ही आमच्याकडनं करा, मी स्वतः त्याकरता निश्चितपणे प्रयत्न करेल. आणि हे आम्ही असं बोलून जातो, भाषणामध्ये सांगून जातो, परंतु वेगवेगळ्या कामाच्या ह्याच्यामध्ये काही गोष्टी मागं पडत जातात, मागं पडत जातात. तर या सातत्यानं आपणही त्या बाबतीतली आठवण करून दिली पाहिजे, आपण त्याच्यासाठी पत्र दिलं पाहिजे, आपण त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. संघटनेचे अध्यक्ष महेश सुने आहेत, त्या ठिकाणी ग्रामीणचे आमचे अध्यक्ष नसीरजी मोमीन आहेत, यांनी सुद्धा त्या संदर्भातला पाठपुरावा केला पाहिजे, पत्रव्यवहार केला पाहिजे, आमच्या मागं लागलं पाहिजे. एकत्रित येऊन शिष्टमंडळ घेऊन सारखं त्या ठिकाणी पालकमंत्री उद्याच्याला असतील, आपणच त्यांच्याकडे जाऊ, DPCतनं पैसे मंजूर करा बाबा याला. आपण त्याचं एखादं चांगलं संकल्प चित्र जे आहे आर्किटेक्चरकडनं एखादं चांगलं डिझाईन करून ते घेतलं पाहिजे. जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून या पत्रकार संघाला नावानं जागा वर्ग करणं किंवा नावानं नाही करता येत असेल, मला माहित नाही त्यातला काय नियम आहे तो, पण किमान त्याच्यासाठी राखीव भूखंड असणं हे सुद्धा बघितलं पाहिजे. तो प्रशस्त असावा याची काळजी घेतली पाहिजे. उगाचच 2 गुंठ्यात आणि 1 गुंठ्यात करण्यात मजा नाही. चांगली 5-10 गुंठे जागा प्रशस्त अशा पद्धतीची करून, जेणेकरून आज हे तुम्ही लोक आहात, पण भविष्य काळामध्ये ती वास्तू जी आहे ती या मोहोळ तालुक्यातल्या एक पत्रकारितेचा आवाज म्हणून, एक आदर्शवत अशा पद्धतीचं एक केंद्र म्हणून त्या ठिकाणी त्याच्याकडे पाहिलं जाईल. आणि येणाऱ्या काळातले जे सगळे पत्रकारितेमधले जे बदल होत जाणार आहेत त्याला ती सुसंगत अशा पद्धतीची भविष्य काळातल्या 50-50 वर्षातली आधुनिक इमारत म्हणून त्या इमारतीकडे पाहिलं जाईल, असं ते असावं अशी माझी एक साधारण कल्पना आहे.